हाय मित्रांनो, आम्ही आज गेलो होतो स्वामीनारायण मंदिरात, नेरे गावात. खूप छान मंदिर आहे. आम्ही जाताच काय पहिले तिथं बसून घेतलं. बघ, इतकं छान वातावरण होतं तिथलं आणि इतकं भारी होतं बघायला. आणि आमचं बाळ बघा, नुसतं फिरायला पाहिजे बाळाला, नुसतं पूर्ण मंदिर गोल गोल फिरत होते आमचे बाळ. इतका भारी परिसर होता बाहेर. आतमधली शूटिंग शूटिंग नाही काढता आली आम्हाला, कारण तिथं कॅमेरा अलाउड नव्हता. पण बाहेरच लय भारी होतं बघण्याजोगतं. सगळ्या मूर्त्या हाताने कोरल्या होत्या आणि खूप खूप छान असं मंदिर होतं ते. आणि बाळा बघा कुठं कुठं फिरते बघा. आम्ही कुठं असतोय तर ती कुठं असते. हम्म. बसलो आम्ही आता एका ठिकाणी, लय भारी वाटत होतं. आणि आम्ही इथं आता थोडे फोटो वगैरे शूट केले आणि लय दमलो होतो म्हणून बसलो तिथं. आणि बाहेर बघा फोटो काढण्यासाठी एवढी भारी जागा होती ते बस कधी. आणि आम्ही आता बाळाला इथं गोल गोल फिरायचं होतं, तर तिला मी गोल गोल फिरवते तिथं. तिला बी खूप मजा येत होती, खूपच. आता तिला जम्पिंगच्या तिथं जायचं होतं म्हणून ती खूप रडत होती. बघू आता पुढं, लय भारी आहे बघा, किती छान आहे. आम्ही पहिल्यांदा गेलो, तुम्ही पण अवश्य जा पुण्यात कधी असेल तर नक्की जावा तुम्ही पण, खूप छान आहे. आणि मला जास्त बोलायची जास्त प्रॅक्टिस नाही आहे, त्यामुळं तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि असेच तुमचा साथ देत राहा आम्हाला. सबस्क्राईब वाढत जात आहे आमचे पण आता, त्यासाठी आम्हाला तुम्ही सपोर्ट करा. आणि बघा केवढं भारी आहे. बघा ही बाई कसली बसली. <laughs> हम्म, किती छान आहे बघा. अजून पुढं एवढे भारी भारी आहे ना. मी तर पहिल्यांदा बघितलं असलं मंदिर पुण्यात, पहिल्यांदा बघितलं. हम्म. आता आम्ही आतमध्ये प्रवेश करतोय, पण तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळं आम्ही तिथली शूटिंग काढू शकलो नाही. त्यात खूपच त्यापेक्षा बाहेरच छान आहे. मध्ये स्वामीनारायण मंदिर आहे ते. आणि बघा बाळा कसले इकडून तिकडे इकडून तिकडे उड्या मारतीये. तिला पण खूप मजा येत होती. बघा आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन आता रिटर्न चाललोय.
दर्शन वगैरे खूप शांततेत झाले तिथं. दर्शन खूप शांततेत होतं. मधला परिसर तर एवढा शांततेत राहत होता ते बस खूप छान होतं. आता हा बाहेरचा परिसर एकदम मंदिर सोडून बाहेरचा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूपच छान मंदिर आहे. आम्ही पण पुण्यात पुण्यात पहिल्यांदा गेलो तिथं. ने पुणे बँगलोर हायवे या रूटला आहे तो. बघा आता इथं एंट्रीच आहे. आता आम्ही इकडून बाहेर निघालो. बघा केवढं भारी मंदिर आहे ते. आम्ही जाऊन एकदम मन प्रसन्न झालं तिथं जाऊन. कधीतरी हप्त्यातनं एकदा बाहेर निघालं तर लय भारी वाटतं असल्या ठिकाणी गेलं तर. बघा केवढा भारी मंदिर आहे ते. मंदिराच्या बाहेर परिसर खूपच छान आहे. बघा आता थोडंसं बघा किती छान फुलं पण वगैरे, फुलांचे झाड, गार्डन एवढं नीटनेटकेपणाने होतं तिथे खूपच. अजून कचरा तर अजिबात नाही, कुठंच कचरा नव्हता तिथं. बघा पायथ्या कितक्या उंच आहे, लय भारी. बघा इथं कॅमेरा चालत नाही तरी आम्ही कॅमेरा लावून शूटिंग काढ काढतोय. चला तर मग बाय. मग आता कसं आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.